परिस्थितीत तशी तयार झालेली असा ती. असो, परिस्थिती काय रोजची तशीच असतली माझी. आता काय करता असो?
या आधी पाणी काढून टाक.
पाणी चालू असले मी कदाचित त्यांचे फॅट्स कमी झाले असतले असं. आता डॉक्टरकडे जावचे असत, उद्या परवा जातील ते. तांदळाच्या दुप्पट लागतला पाणी. फाटफाट झाला. गोळ्या पिळात आधी बुडात. थोडे थोडे इन्स्ट्रक्शन देऊचे लागतात. कलर काय छान दिसता बघा, मस्त.
माझी रेसिपी बघून कोणी तशी करूक जाऊ नये. सगळा सर्वरीत सांबारा असता.
लय तेका जपाचा लागता. अले अरे गो चिमण्या, इकडे इकडे. चिमण झिलाक शोधूक गेला. पाऊस गेलो पण सगळी हिरवळ गायब झाली आमच्या अंगणातली.
तुका आता तो कायम येतच राहतो.
नाही हो. काय काय करूचा लागता बघा. माझी बरीचशी कामं होती. हॅलो, नमस्कार, मी अमिता. कशी असात सगळीजणं? मस्त मजेत ना? मी पण मस्त मजेत. खूप दिवसांनी व्हिडिओ घेऊन इलय तुमका. पहिल्यांदाच सांगताय सगळ्यांनी, पहिल्यांदा सगळ्यांनी व्हिडिओ लाईक करा आणि सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि छानशी कमेंट पण द्या, कारण आजचा व्हिडिओ खूप स्पेशल असा. आज कॉन्ट्रॅक्ट जेवणाचा त्यांच्याकडे दिलेला असा. म्हणजे हल्ली बऱ्याच वेळा तेच करतात जेवण, कारण माझ्याकडे तशी परिस्थितीच तशी तयार झालेली असा. ती असो, परिस्थिती काय रोजची तशीच असतली माझी. आता पुलाव करूचो त्यांचा विचार असा. थोडीशी माझी पद्धत आणि थोडीशी त्यांची पद्धत असा मिक्स करून त्या करतात. बघूया आपण ते काय काय करतात ते. काय करता असो?
या आधी पाणी काढून टाक.
<laughs> पाणी काढता जायला. थंडी भयंकर सध्या असा भरपूर आणि त्यांका भरपूर थंडी लागता. कशी काय लागता काय माहिती. त्यांचा हिमोग्लोबिन तर व्यवस्थित असा, पण त्यांचा कोलेस्ट्रॉलचा प्रमाण मागे वाढलेला. त्याचे कोलेस्ट्रॉलची गोळी चालू असल्यामुळे कदाचित त्यांचे फॅट्स कमी झाले असतले असं आणि त्यांका आता थंडी लागता. आता डॉक्टरकडे जावचे असत, उद्या परवा जातील ते आणि त्याप्रमाणे घेतील, कारण नाहीतर त्यांका थंडी लागण्याची काय गरज नाही असा एवढा. कारण माका पण लागता थंडी, पण थोडी कमी लागता ह्यांच्यापेक्षा. असो, कोथिंबीर, कांदो, ही ही ह्या कशा?
ते माका होय.
ते तुमका होयत. आणि ह्या काय गाजर आणि ही फरसबी आणि हे मटार. मटार पुलाव करूचो असा. गाजराच्या कोशिंबिरी शेंगदाणे घातलास. ह्याच्यात आला लसणाची पेस्ट असा आणि हे खडे मसाले कशा काय केले. ही धन्याची पावडर असा हा. आणि ह्यो काय, ह्यो अख्खो मसालो हो. आणि ह्या काय, थांबा बघूया, माका दाखवा. हे काजू गर आणि ही ओली मिरची कशा <laughs> काय ता करा. पाणी उकळत ठेवलास आणि ह्यो इकडे कुकर ठेवल्यानी हा. तो कांदो तुपात भाजल्यानी असा. ओके.
बस बस, जास्त नको. खडे मसाले टाकतो. ही मिरी, लवंग. आवाज बघ फाटफाट झाला. <laughs> डोळ्या पिळ्यात आधी उडात. काजीचे गर टाकल्याने
जिरा.
कांदा. थोडे थोडे इन्स्ट्रक्शन देऊचे लागतात, माहिती का? मागे त्यांनी एकदा बिर्याणी केलेली आणि चिकन बिर्याणी, ती पण मस्त झालेली, म्हणजे युट्यूबवर बघून केलेली. आणि आता त्याच पद्धतीने साधारण ते पुलाव करतले आहेत आणि थोडीशी माझी पद्धत पण ते वापरतले आहेत.
बघ ह्या टाकतोय काळे मनुका.
काय भाजी टाकतास? कसले कसले काय ह्या टाकल्यानी?
गाजर आणि फरसबी.
गाजर आणि हे फरसबी. कलर काय छान दिसता बघा, मस्त. वाव.
ह्या जरा परतून घेतलं.
ह्या आता परतून घेतला. आता आल्या लसणाची पेस्ट कधी टाकतला? आला लसूण पेस्ट. तांदूळ वगैरे घातल्यानंतर आपण मसाला घालूया, एवढ्याच नको घालूया. आला लसणाची पेस्ट पहिली भाजा मी तेलात जरा, तरी म्हणजे आधी टाकू हवी होती. जिरे.
माझी रेसिपी बघून कोणी तशी करूक जाऊ नये.
हो, कारण
सगळा सगळा सर्वरीत सांबारा असता.
पण चांगला होता ना मग काय. आणि खातलो कोण? आम्हीच. तर तित्ता गपचूप खाऊन खोया, कारण आपणाक तर काय धड वेळ नाही करू, बरोबर? ते काय करतील ते खायत रवायचा. ते जरा भाजू देत हा, कच्चा वास जायला हवा लसणीचा. हा, समजलं? पाणी बिणी काय एवढ्यात घालू नको, जरा ते परतत राहा, मोठा गॅस करून परतत राहा. तोपर्यंत आपण ना दादू बघूया काय करता तो. दादू, चिमणा खय बसला. दादू, ए दादू. दादूक ना तो बोको लयच मारता, लय तेका जपाचा लागता. अले अरे चिमण, चिमू गो चिमण्या, इकडे इकडे. चिमण गेला खंय बाहेर, चिमण झिलाक शोधूक गेला. दादू चल बाबू ये घरात. चिमणा पण घाबरता. पाऊस गेलो पण सगळी हिरवळ गायब झाली आमच्या अंगणातली. चिमण तू बाहेर जाऊ नको हा आता. काय खातस रे मूर्खा, काय हो खात बसतास आणि मग तुमच्या पोटा बिघडतात तुमची. चिमण्या चल घरात. चिमण चलला खय हा.
नाही, त्या झाडकटीत गेला. वास यायचा कमी होऊ देत. काय?
कच्चो म्हणजे माका बुवा कसलो तो येतच नाही, तुकाच कसलो येता.
ह्या लसणीचो वास येता तो कच्चो.
नको. तुका आता तो कायम येतच राहतो.
गेलो वास तो मग नाही येऊचो. ही ह्यांची मेथड, दही घालणे. आई आमची काय करता? आई स्वेटर घेऊन बसली या.
बघा आता तांदूळ घालतो.
आई आमची काय करता? स्वेटर घेऊन बसली आहे. थंडी लागली की लगेच घालायचो स्वेटर. <laughs>
घालू ना तांदूळ.
एक मिनिट आले. तांदूळ आता ह्याच्यात तांदूळ घालूचे असत. अंदाजे मसालो.
पुरे.
थांबा बघूया. मसालो घातलेलो असा. ह्यो शाही बिर्याणी मसालो असा, कोणत्याही ब्रँडचो चलता, म्हणजे ह्यो एव्हरेस्टचो असा. हा, शूटिंग करूसाठी काय काय करूचा लागता बघा. माझी बरीचशी कामं होती आणि लय अवतार होतो, म्हणजे आंघोळीच्या आधीच्या अवतारात मी काही करू शकत नाही होते, अशा पद्धतीचा अवतार होतो. मग ह्यांका म्हटलं जरा थांबवा, आपण शूट करूया. मग मी आंघोळ वगैरे करून नंतर इलय शूट करूसाठी. आईबाबांची आंघोळ झालेली असा, आज जरा लवकर आटपला. बस झालं का शकतो जास्त. कोथिंबीर घालूक ते विसरलेले. हे व्हिडिओ आवडतात ना तुमका? म्हणजे आवडत असतलेच, कारण सगळेजण तुम्ही बघतात. मग तुम्ही बघताच तर माझं एक लाईक का नाही देत तुम्ही, माका काही समजत नाही. पटकन आता एक लाईक देवा बघूया. जेवढे तांदूळ असतील ना त्याच्यात दुप्पट पाणी घालायचा. म्हणजे आता हे 2.5 वाटी तांदूळ होते, मग आता 5 वाटी तांदूळ पाणी आणि 1 वाटी जादा घालतो, कारण त्याच्यामध्ये भाजी वगैरे असतात ना. पाण्याचा गणित चुकताने या काय समजता. हे काय मीठ घालतात.
पुरे.
घाला, अजून अर्ध चमचो घाला. म्हणजे तळलेलो कांदो आणि ह्या टाकतात वरून ते.
लाव आता कुकराक झाकण.
हा, काय सुंदर दिसता बघा, मस्त.
दिलं.
दादू.
येळा.
दादूचा ह्या रोजचा असा असता, जेवण करूक लागलो काय ह्यो इलो खिडकीवर बसलो. त्याच्यासाठी आम्ही ना थंयसर हे पण ठेवून दिलो, फळी ठेवून दिलो पलीकडे, म्हणजे त्याका नीट बसाक गाव हाय, तर तो हयसर बसता. पण तो ऐकतच नाही अजिबात, म्हणजे अजिबात ऐकत नाही.
तो भात खाया.
करूचो लागतो. कालचो कालचो उरलो नाही मांजरांचो भात. हा, मग करूचो लागतलो. मंडळी, लाईक केलास ना, पहिला लाईक करा. शेंगदाणे भाजतो. विसरूच नाही करू होते.
हे या त्या टी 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 टी.
मी ना बऱ्याच वेळा विसरते सुरू करू, सुरू करूकच विसरते मी अगदी. काय काय बोलले मी. आणि राहायचं ना, आम्ही हे करतो ना, शेंगदाणे भाजतो बघा. नेहमीप्रमाणे हे बसले. हा, तर बघा, त्या शेंगदाण्याचा कूट आम्ही कोशिंबिरीत घालतलो. आता कसली कोशिंबीर ती तुमच्या लक्षात इली असली तर ठीक आहे, नाही लक्षात इली असली तरी पण अशीच तुम्ही बघत बसा, कारण कोशिंबीर मी कशी करते कोशिंबीर ती बघायची. कसली कोशिंबीर ती नंतर सांगते. तर कांदा टोमॅटोची वगैरे अशी नाही कोशिंबीर, एकाच ह्याची असते.
कुकरावरचं नाव दाखवतं काय?
दादलो ना हे झोपलो हा. तर भेटूया आपण जेवताना. गाजराची कोशिंबीर असा आणि त्याच्यात आपण आता दही टाकतो, हे मीठ जरा, त्याच्यात ओली मिरची घालतो हे.
शेंगदाण्याचा कूट.
पुलाव्याचो ना एवढं मस्त वास येता, मस्त म्हणजे मस्तच वास येता, ढवळतत. आता खायसारखं वाटता माका पुलाव, इतको सुंदर वास येता. काय केला सो बिर्याणी सारख्या भुतूर. आपण तो कांदो तळून टाकलो त्याच्या वास, त्याच्या वासामुळे वाटता की काय.
माझ्या हातातली जादू आहे.
हातातली जादू कोणाक समजत नाही असं म्हणतात ते, हातातली जादू. गाजराची कोशिंबीर तयार असा. तर फक्त कोशिंबिरीकडे बघा, बाकीच्या ह्या असल्या पसाऱ्याकडे बघू नको. पुलाव तयार असा आमचो आणि ताटा वगैरे आम्ही आता मांडलो.
कोशिंबीर.
ही कोशिंबीर 2 चमचे कशाक तू कोशिंबिरीत. आणि ही आमची ताटा आणि आई इकडे बसली असं ही बघा. <laughs> आणि यांनी आता
हो, ह्यो बघ पुलाव माझ्याकडे किती आहे?
हा सुंदर दिसता ती बघा, मस्त. आता जरा ढवळा बघूया काय झाला आता.
पाणी जास्त झाला, तुझ्या नादाक लागलंय आणि.
अरे लवकर उघडला कुकर ना, असं काय पाणी कुठे जास्त झालंय? मी जरा ढवळते नंतर जरा असं. कुकर लवकर उघडलं ना की असाच होता, पाणी जरा जास्त खाली रावल्यासारखे वाटत.
आताच ठेवलं होते.
काय इकडे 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 धरा.
बस झालो.
बघितलात पुलाव. तर आता व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हा सबस्क्राईब पण करा. जाता जाता bye bye, take care, Shri Swami Samarth, bye.